सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दृष्ट नजर दोष कुणाला लागत नाही बरं? या जगात कुणीच असं नाही ज्यांना दृष्ट लागत नाही. नजर लागणे, दृष्ट लागणे, लहान मुलांना दृष्ट लागते, मोठ्या माणसांना दृष्ट लागते, घराला दृष्ट लागते, उद्योगधंद्याला सुद्धा दृष्ट लागते. लहान मुलांना दृष्ट लागली की नजर लागली की नीट खातपीत नाही, सारखी किरकिर करतात, रडारड करतात, रात्रभर सुद्धा आईवडिलांना जागवतात. काय करावं सुचत नाही काही वेळा आणि कशामुळे रडताय हे सुद्धा कळत नाही. तब्येतीने बारीक होतात. बाळाला, लहान मुलांना, शाळकरी आपले मुलं असतात त्यांना दृष्ट लागते, कॉलेजची असतात, जॉब करणारी मुलं असते, सर्वांना दृष्ट लागू शकते. काही वेळा मुलं चिडचिड, अचानक चिडचिड करतात, अजिबात ऐकत नाही, अभ्यासात मन लागत नाही, अभ्यास लक्षात राहत नाही, विनाकारण चुका करतात. अशा वेळी कळत नाही आई वडिलांना काय करावे. आपण खूप प्रकारे दृष्ट काढून बघतो पण फरक पडत नाही. काही वेळा मोठ्या माणसांना सुद्धा दृष्ट लागते, घराला दृष्ट लागते, काहींचा उद्योगधंदा असतो त्याला सुद्धा दृष्ट नजरबाधा लागते. तर काही लोकांना, महिलांना दृष्ट काढायचा मंत्र येत नाही, दृष्ट कशी काढावी हे सुद्धा येत नाही. आल्याची गेल्याची असं बोलून साधी सोपी सुद्धा दृष्ट काढता येत नाही. काही वेळा इतरांना विचारतात कशी दृष्ट काढावी, मुलांसाठी वाटेल ते करते आई म्हणून विचारतात कशी काढायची कशी काढायची, पण तरी पण नसल जमत तर आजचा उपाय मी तुम्हाला एकदम साधा सोपा सांगणार आहे. तर आपण दृष्ट मीठ मोहरीची काढतो, मिरच्यांची काढतो, तुरटीची काढतो, पिठा मिठाची, बऱ्याच प्रकारे दृष्ट काढली जाते. पण कधी तुम्ही कोरफडीने दृष्ट काढली आहे का? कोरफड सगळ्यांच्याच घरात कुंडीत लावलेलीच असते. कोरफड घरात असणे म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी मातेचा आपल्या घरात वास असणे असे शास्त्रानुसार मानले गेलेले आहे. मग तुम्हाला वाटेल कोरफडीला लक्ष्मी स्वरूप मानतात आणि कोरफडीनेच कशी बरं दृष्ट काढायची? तर आपण मिठाला सुद्धा लक्ष्मी स्वरूपच मानतो, तरी पण आपण घरात कुणालाही अगदी लहानपासून मोठ्यांना दृष्ट लागली की आपण पहिले हातात घेतो ते मीठ आणि मोहरी आणि त्याने दृष्ट काढतो. मिठाने दृष्ट काढू शकतो, तसेच आपण कोरफडीने सुद्धा दृष्ट दृष्ट नजर काढल्यास एक मिनिटात दृष्ट नजर उतरून जाते. कुणाची नजर पुन्हा लागत नाही आपल्या लेकरांना, मोठ्यांना, घराला, दाराला, आपल्या उद्योगधंद्याला. कोरफडीने दृष्ट काढणे म्हणजे अगदी साधी सोपी पद्धत. आपण दृष्ट काढू शकतो अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तुमच्या घरात कुणाला दृष्ट लागली असेल तर एक मिनिटात तुम्ही दृष्ट उतरवून टाकू शकतात. तुमच्या घरात कोरफड असेलच, नसेल तर आजच कुंडीमध्ये लावून टाका.
जेवढी जास्त कोरफड लावाल तरी चालेल, एक तरी लहानशी का होईना कोरफड तुमच्या घरात असायलाच हवी. असे म्हट म्हटले जाते, ज्या घरात खिडकीत किंवा दारा दारात कोरफड लावू नका, एखाद्या खिडकीतच लावा. खिडकीत कोरफड लावलेली असते त्या घराला कुठलीच दृष्ट नजरबाधा, कुठली भूत पिशाच्च सुद्धा नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही आपल्या घरात. म्हणून आजच घरात लहान का होईना कोरफड आणून कुंडीत लावूनच द्या. खिडकीत ठेवली एखाद्या कोपऱ्यात तरीही चालेल, दारात ठेवू नका, एखाद्या खिडकीत ठेवा चालेल. हॉलच्या खिडकीत ठेवली तुम्ही तरीही चालेल. कधीच तुमच्या घराला वाईट दृष्ट लागणार नाही, नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. माता लक्ष्मी सदैव तुमच्यावर अखंड तुमच्या घरात वास करेल. अशा घरात कायम माता लक्ष्मी वास करते. म्हणून घरात कोरफड असावीच. कोरफड फार उपयोगी पडते. घरात कुणाला दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल तर कोरफडीचं एक पान घ्यायचं, फक्त एक पान, लहान घ्या मोठं घ्या असं काही नाही, एक पान घ्यायचं, अख्खंच पान घ्यायचं, तुकडे तोडू नका, ब्लेड वगैरे घेऊ नका, का कैचिनी किंवा सुरीने वगैरे आपल्याला ते पान तोडायचं नाही, अख्खं पान घ्या. आणि ज्या व्यक्तीस दृष्ट लागलेली असेल, तुमचे मुलं असतील, कोणी घरातल्या कुठल्याही व्यक्तीला दृष्ट लागली असेल, त्यांच्यावरून सात वेळा उतरवून ते पान कचऱ्यात टाकून द्या. त्यामुळे एक मिनिटात कशीही लागलेली दृष्ट नजरबाधा दोष उतरूनच जातो. कोरफडीने दृष्ट काढताच कुठल्याही मंत्राची गरज लागणार नाही तुम्हाला. फक्त सात वेळा नजर लागलेल्या व्यक्ती समोर उभं राहा ठेवा. तुम्हाला समोर उभं राहायचंय, ज्या व्यक्तीला नजर लागली त्याला समोर उभं करा आणि जी व्यक्ती नजर काढणार आहे ती समोरासमोर उभं राहून त्याच्या डोक्यापासून ते पायापर्यंत नीट, अगदी काढायची म्हणून काढून टाकू नका, अगदी शांततेत काढा. नजर काढताना कधी पण शांततेत काढायची. वेगळेच डोक्यात विचार आहे तुमच्या आणि तुम्ही फक्त ते उतरवताय, याला काहीच अर्थ नसतो. शांत उभे राहा. ज्या व्यक्तीला नजर लागली त्याला समोर उभं करा, त्याच्या डोक्यापासून ते पायापर्यंत नीट कोरफडीचं एक पान उतरवून सात वेळा उतरवून कचऱ्यात टाकून द्या. हातपाय धुवून मग घरात तुम्ही कुठल्याही गोष्टीला हात लावू शकतात. कधी पण दृष्ट नजरबाधा कुठला उतारा केला की आधी तो बाहेर टाकून आल्यावर हातपाय धुवायचे. थोडं पाणी शिंपडून घेतलं हातापायावर तरीही चालेल आणि मगच बेडवर सोफ्यावर कुठेही बस उठ करा आणि कुठल्याही कामाला हात लावू शकता, पण आधी हात लावायचा नाही. कोरफडीचं पण असंच, कोरफडीने साध्या सोप्या प्र प्रकारे तुम्ही दृष्ट काढली, सात वेळा पान उतरवून घ्या. ज्या व्यक्तीला दृष्ट लागली तिच्यावरून डोक्यापासून ते पायापर्यंत सरळ कचऱ्यात टाकून द्या. कचऱ्याच्या डब्यात वगैरे एखाद्या नाल्यात गटरीत वगैरे टाकून दिलं तुम्ही तरीही चालेल.
आणि हातपाय धुवून घरात या. लगेच दृष्ट नजर उतरून जाते. एक मिनिटाच्या आत तुमचं लेकरू हसतं खेळतं तुमच्या हातात राहील, तुमच्या जवळ येईल. मुलांची किरकिर चिडचिड लगेच कमी होते, अभ्यासात मन लागते. वास्तुशास्त्रानुसार कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची इतकी क्षमता असते, म्हणून कोरफडीने जर लहानांची मोठ्यांची घराची उद्योगधंद्याची दृष्ट काढली तर एक मिनिटात उतरून जाते म्हणजे जाते. नजर दोष जाईल. कोरफडीने दृष्ट काढताना दिवस बघण्याची सुद्धा काही गरज नाही. तुम्ही कधीही अमावस्या, पौर्णिमा, सक म्हणजे रविवार, सोमवार, बुधवार, मंगळवार कुठल्याही दिवशी तुम्ही कोरफडीने तुम्ही दृष्ट काढू शकता. जर तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जमल्यास ह्याच वेळेस दृष्ट काढा. दुपारी भर दुपारी बारा वाजता काढू नका. सकाळी एक तर बाराच्या आत काढून घ्या, नाही तर संध्याकाळी काढली तुम्ही तरीही चालेल. यामुळे नजर दोषही जातो. शिवाय तुम्हाला कुठलाही मंत्र म्हणायची गरज नाही. आता तुम्हाला म्हणायचंच असेल, तुम्हाला वाटत असेल की मी सात वेळा आपलं पान उतरवते आणि काहीतरी तर बोलायचंच आहे मला, म्हणजे माझ्या लेकरावरून दृष्ट उतरूनच गेली पाहिजे, तर तुम्ही दृष्ट काढताना बोलायचेच असेल तर आल्याची, गेल्याची, चांगल्याची, वाईटाची, काळ्याची, गोऱ्याची, भूत प्रेत पि पिशाच्याची, जवळच्याची, बाहेरच्याची, घरातल्याची, माणसांची, आजूची बाजूची, रस्त्यावरची, पशुपक्ष्यांची दृष्ट लागली असेल तर उतरू दे, उतरू दे, उतरू दे असं तीन वेळा बोलून ते पान फेकून द्या.